नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह गेल्या काही दिवसापासून नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत आहे. अशातच स्टार प्रवाहाने आज आणखी एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. या नव्या मालिकेत एक प्रसिद्ध मराठी अभिनेता झळकणार असल्याचा अंदाज प्रेक्षकांनी वर्तवला आहे. तर आज रक्षाबंधनचं औचित्य साधत स्टार प्रवाहाने त्यांच्या नव्या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. तर या प्रोमोच्या कॅप्शनमध्ये पाहायला मिळतंय, क्रूर कपटी नागेश्वर घोरपडे याच्या डोक्यात नक्की काय शिजते समजणार उद्या नवीन मालिकेचा नवीन प्रोमो उद्या दुपारी बारा वाजता, असं म्हणत स्टार प्रवाहाने हा प्रोमो शेअर केला आहे. तर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये एक प्रसिद्ध अभिनेता दिसतोय. मालिकेत हा अभिनेता विलनची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर व्हिडिओ दिसत असलेला हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून प्रसिद्ध मराठी अभिनेते अजय पुरकर असल्याचं बऱ्याच नेटकऱ्यांनी कमेंट्स करत सांगितलं आहे. त्यामुळे अभिनेते अजय पुरकर हे नव्या मालिकेत विलनची भूमिका साकारणार असं एकंदरीत लक्षात येते. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अशातच आणखी एका नव्या मालिकेचा प्रोमो उद्या दुपारी बारा वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तर या व्हिडिओत दिसत असलेला पाठमोरा अभिनेता नेमका कोण असेल असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा.